नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचा रेट आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोनं एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये. आठ ग्रामसाठी किंमत झालेली आहे एकोणनव्वद हजार सॉरी एकोणऐंशी हजार सहाशे चौसष्ट रुपये. दहा ग्रामसाठी किंमत झाली आहे नव्याण्णव हजार पाचशे ऐंशी रुपये. शंभर ग्रामसाठी झालेली आहे नऊ लाख पंच्याण्णव हजार आठशे रुपये. आता आपण बघू बावीस कॅरेट सोन्याचा रेट. एक ग्रामसाठी रेट झालेला आहे बारा हजार एकशे सत्तर रुपये. आठ ग्रामसाठी रेट झालेला आहे सत्त्याण्णव हजार तीनशे साठ रुपये. दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे एक लाख एकवीस हजार सातशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी रेट झालेला आहे बारा लाख सतरा हजार रुपये. आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी रेट झालेला आहे तेरा हजार दोनशे सत्याहत्तर रुपये. आठ ग्रामसाठी रेट झालेला आहे एक लाख सहा हजार दोनशे सोळा रुपये. दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे एक लाख बत्तीस हजार सातशे सत्तर रुपये आणि शंभर ग्रामसाठी रेट झालेला आहे तेरा लाख सत्तावीस हजार सातशे रुपये. आता आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. एक ग्राम चांदीचा रेट आज झालेला आहे एकशे बहात्तर रुपये. आठ ग्राम चांदीचा रेट झालेला आहे एक हजार तीनशे शहात्तर रुपये. दहा ग्रामसाठी रेट झालेला आहे एक हजार सातशे वीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी रेट झालेला आहे सतरा हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.